छोकरा दगडावर बसलेला आई कुणाचा छोकरा.
मित्रांनो, पहिलं जे आहे ते गाड्यांमधून सामान उतरवलं जाईल. सामान जर तुम्ही पाहिलं ना तर तुम्ही विचार देखील करू शकत नाही की.
पदयात्रेला सर्वात महत्त्वाची आणि मोलाची सेवा देत असतील तरी आमचे आचारी लोक.
मित्रांनो, आता आपण भजन करत करत जेवणाची तयारी करतोय. जेवण म्हणजे महाप्रसादाची तयारी करतोय. एक नमस्कार, ओम साईराम. कसे आहात सगळे? बरे आहात ना? आपल्या वारीचा म्हणजेच उरण ते shirdi पदयात्रेचा आजचा चौथा दिवस आणि चौथ्या दिवसाच्या दुपारच्या मुक्कामानंतर आपण आता रात्रीच्या विश्रांतीच्या ठिकाणी जाणार आहोत. बरं, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पदयात्री पाहायला मिळतील, पदयात्रींसोबत काहींच्या भावना आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रात्रीच्या मुक्कामा ठिकाणी आपल्या पदयात्रींसाठी तयार केला जाणारा जो जेवण असतो, महाप्रसाद असतो, तो महाप्रसाद माझ्या पदयात्रींच्या सेवेसाठी दरवर्षी करणारे वशेणी, पुनाडे किंवा पूर्व भागातील जे साई भक्त आहेत यांच्या वतीनं तयार केला जातो. तर त्या सगळ्या महाप्रसादाची प्रोसेस जी आहे ती आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आजच्या दुपारच्या मुक्कामाच्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये ऊन जाणवलं, गरमी जाणवली. तर मंडळाच्या वतीनं आज पालखी प्रस्थान करण्यापूर्वी आपण बघू शकतो अगदी थंडगार छास या ठिकाणी दिला. बघा, मोठ्या प्रमाणामध्ये असा छास तयार केला जातो आणि हे साई भक्त या ठिकाणी या छासचा आनंद घेत आहेत.
आता आम्ही आलो होतो खर्डी मार्केटला. पावट्याच्या शेंगा आणि तुरीच्या शेंगा बघायच्या आहेत, पण इथल्या कुठल्याच बाजारपेठेमध्ये पावटा अवेलेबल नाही आहे. आपल्या तुरीच्या शेंगा दिसल्यात, तर आता जे आहे ते आपण खरेदी करणार आहोत. बघूया कुठल्या एखाद्या रस्त्यामध्ये जाताना जर पावट्याच्या शेंगा भेटल्या तर आपण घेऊ, पण इथून पुढे आपण डायरेक्ट स्पॉटवर जाणार आहोत आणि स्पॉटवर आपल्या रात्रीचा महाप्रसाद कसा तयार होतो याची संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे. खर्डी मार्केटच्या अगदी ब्रिजच्या वरून आपला बाबांचा रथ पुढे गेला आणि निशाण देखील पुढे गेलेला आहे, आपण बघू शकतो. बरं, आता आपण खर्डी मार्केटमध्ये आहोत आणि खर्डी मार्केटमध्ये बाबांच्या पालखीजवळ दररोज पेढ्यांचा नैवेद्य किंवा बर्फीचा नैवेद्य दाखवला जातो. सध्या मंडळाच्या सायंकाळच्या दुपारतीसाठी आणि उद्याच्या बाबांच्या मध्यान्ह आरतीसाठी ही जी खरेदी सुरू आहे ते आपण बघू शकतो. बरं, आता आपण रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी आलेलो आहोत. कुठेही रस्त्यामध्ये मी थांबलो नाही, बाबांची पालखी आणि सगळे पदयात्री मागे आहेत. मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं की आता आपण रात्रीचा जो महाप्रसाद असतो, जेवणाची तयारी असते, ती सगळी जेवणाची तयारी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर उरण ते shirdi पदयात्रेमध्ये शेकडो साई भक्तांचा महाप्रसाद दररोज आपल्याला करावा लागतो. सगळ्यात जास्त मेहनत दिंडीमध्ये जर कोणाची असेल तर या साई भक्तांच्या. तर आता हा संपूर्ण जो व्हिडिओ आहे तो रात्रीच्या जेवणाचा, जेवण तयार करण्याची जी प्रोसेस असते, कशा पद्धतीनं अन्न शिजवलं जातं हे मी तुम्हाला पटवून सांगणार आहे. तर मित्रांनो, पहिले जे आहे ते गाड्यांमधून सामान उतरवलं जाईल. मग सामान जर तुम्ही पाहिलं ना तर तुम्ही विचार देखील करू शकत नाही की एका दिंडीच्या पदयात्रेमध्ये इतका सारा सामान असू शकतो का. ते गाड्यांमधून उतरवणं, परत अन्न शिजवणं, परत ते गाड्यांमध्ये चढवणं, ही फार अफाट मेहनत आमचे सगळे साई सेवक करत असतात. जो आपण बॅनर बघतोय बघा, उरण तालुक्यातील साईबाबांची मानाची पहिली पालखी श्री साई सेवा मंडळ उरण विभाग, साई पालखी दिंडी पदयात्रा उरण ते shirdi आणि कोपऱ्यामध्ये वर्ष तेविसावे. तर या तेविसाव्या वर्षामध्ये ज्यांना पदयात्रींसाठी नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, तर हे सगळे जे बॅनरवर दिसत आहेत ना, यांच्या वतीनं एक वेळचा नाश्ता श्री साई सेवा मंडळाच्या सगळ्या पदयात्रींसाठी केलेला आहे. तरी फार मोठी सेवा. ओम साईराम. या बॅनरवर जे आपण पाहतोय ना फोटोज, ते सगळे अन्नदाते आहेत. म्हणजे या सगळ्या साई भक्तांकडून एक वेळचं अन्नदान मंडळासाठी देण्यात आलेलं आहे. तर आपण ते समोर आपण बघू शकतो आता भाजी जी आहे तिची साफसफाई असेल, कटिंग असेल, हे आता सुरू केलं आहे. एकंदर भाजी मित्रांनो थोड्याच वेळानंतर अंधार पडला जाईल, तर जेवण करताना अंधार या ठिकाणी पडू नये म्हणून दरवर्षीप्रमाणे आमचे जे साई भक्त आहेत ते या ठिकाणी अंधार पडण्यापूर्वीच लाईटची व्यवस्था करतात. तर ते साई भक्त आता त्यांच्या
तुम्हाला माहित आहे काय, तुम्ही जर युट्यूब खोलाल तर तुम्हाला दिसेल हो.
साईराम, गेली तेवीस वर्ष तुम्ही हे कार्य करताय, तुमच्या कार्यामध्ये कधीच खंड पडलेला नाही, या सगळ्या पद पदयात्रेने ते अनुभवलंय. कसा अनुभव राहिला एकंदर या तेवीस वर्षाचा?
बरोबर बोलता. आम्हाला असा अनुभव वाटला की आम्ही ही सेवा सालोसाल क करत आलेलो आहोत आणि आम्हाला वीस वर्षाचा अनुभव चांगल्या प्रमाणे मिळालेला आहे, भेटलेला आहे. पुढचा पुढचा बोल.
तुम्ही इतक्या वर्ष हे काम करता, कधी मनामध्ये असं आलं नाही का की आपणही बाकीच्या इतर पदयात्रींप्रमाणे चालत जावं?
हां, असं वाट वाटतंय आम्हाला चालत जावं, पण काय आम्हाला जी सेवा भेटलेली आहे ती आम्ही पार पाडतो चांगल्या पद्धतीने.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की जेवण बनवण्याची जी सेवा आहे त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात?
हां, आम्ही खरोखर इच्छुक समान.
ओम साईराम. बरं, आता आपल्यासोबत असे साई भक्त आहेत. आता आपण सगळ्या जेवणाचं नियोजन बघतोय. बरं, दररोज जेवणामध्ये कोणती भाजी असावी, त्याची मर्यादा किती असावी, कोणता मसाला वापरायचा आहे, काय वापरायचं आहे, हे सगळं यांच्याच निर्णयानं होत असतं. नमस्कार साईराम. गेली तेवीस वर्ष आपण पदयात्रेमध्ये आपल्या साईबाबांची सेवा करताय, पदयात्रींची सेवा करताय. एकंदर या तेवीस वर्षामध्ये जेवण बनवण्याचा एक अनुभव तुम्हाला कसा होता?
अनुभव बघायला गेला तर आपण एखाद्या कार्यक्रमाला जर एक कार्यक्रम एका दिवसाचा किंवा एका वेळचा जर कार्यक्रम करायला गेलो आणि ते जर कार्यक्रम करताना जर आपण मेहनत करताना आपल्याला त्रास होते, पण आम्ही आज दहा दिवस हा कार्यक्रम करतोय, ही जी मेहनत करतोय ही तर आम्हाला बिलकुल त्रास असं वाटत नाही. आणि झोप तर नाहीच समजा, तरी पण आम्हाला काही त्रास वाटत नाही, आम्हाला काही वाटत नाही असा हा अनुभव आमचा.
एक काळ आपला उरण ते शिर्डी पदयात्रेचा असा होता की आपल्याकडे हजार पदयात्री होते, आज आपल्याकडे चारशे पाचशे आहेत. अर्धी साई भक्तांची संख्या जरी घटली तरी जेवणाचा व्याप तोच आहे का? म्हणजे जेवण बनवण्याची जी गतिशीलता आहे ती तीच आहे का?
ते तीच आहे, पण फक्त भार कमी पडलाय थोडा. जास्त जो भार होता हजार बाराशे लोकांचा जो भार होता तो कमी झाला आता.
Shirdi वाले के सबका मालिक दगडावर बसलेला ऐकुणाचा छोकरा, दगडावर बसलेला ऐकुणाचा छोकरा, त्याच्या डोईस बांधलेला बांधलेला सफेद आहे कपडा, त्याच्या डोईस बांधलेला बांधलेला सफेद आहे कपडा, त्याच्या डोईस बांधलेला बांधलेला सफेद आहे
कपडा दगडावर बांधलेला बांधलेला सफेद आहे कपडा, त्याच्या डोईस बांधलेला बांधलेला सफेद.
बरं साई भक्त हो, आता जेवण बनवताना म्हणजे महाप्रसादाची तयारी करताना हा जो माहोल आहे ना, प्रत्येक माणसाला प्रसन्न करणार आहे. मगाशी आपण त्या साई भक्तांना विचारलं की तेवीस वर्ष वारी करून तुम्हाला पदयात्रा करावीशी वाटली नाही का? त्यांची इच्छा आहे आपण चालत जाऊ शकतो, पण इतर साई भक्तांची सेवा करण्यात देखील समाधान मिळू शकतं, हे त्याने आपल्याला मगाशी सांगितलं. आता जे आपण भजन ऐकतोय ना, हा त्यातलाच एक भाग आहे की जेवण बनवता बनवता आपण जर भजन केलं तर आपल्यासहित आपण इतरांना देखील आनंद देऊ शकतो. हे चित्र आपल्याला पाहायला मिळते लोकांना.
सोना नको त्याला चांदी नको, सोना नको त्याला चांदी नको, आ हिरा नको त्याला मोती नको, हिरा नको त्याला मोती नको, देवाला त्या गुलाबाचा फुल आहे, देवाला त्या गुलाबाचा फुल, फक्त मनात भाव पाहिजे मला sai baba पाहिजे, फक्त मनात भाव पाहिजे मला sai baba पाहिजे.
मित्रांनो, आपण बघू शकतो आत्ता महाप्रसादीच्या जेवणाचे म्हणजे जेवण जे आहे ते शिजायला तयार झालेलं आहे. इथे भाताला उकळी देखील आता दिली जाईल आणि दुसऱ्या बाजूला हे जे अन्न आहे ते आता तयार केलं जाईल.
आज चवली बटाट
चवली भाजी. आणि एकंदर किती लोकांचा अंदाज ठेवून दररोज जेवण बनवावं लागतं?
पाचशे लोक,
पाचशे लोकांचं जेवण दररोज असतं. बरं, पाचशे लोकांचं दररोज जेवण, आपण एक जर घरातला जर उदाहरण घेतलं तर पाच सहा माणसांचं जरी जेवण बनवायचं झालं ना तरी कधी कधी कंटाळा येतो. तर तेवीस वर्ष तुम्ही पाचशे सातशे हजार लोकांचं जेवण बनवताय, कधी त्रास वाटलाच नाही का?
काहीच त्रास वाटला नाही, कारण बाबांची इच्छा आहे म्हणून आम्हाला त्रास काय वाटत नाही. नाही तर आपला साधा पूजेचा कार्यक्रम किंवा लग्नाच्या कार्यक्रमाला गेलो, एक दिवसाचा कार्यक्रम केला तरी आपल्याला त्रास वाटतोय, कंबर दुखते, काय दुखते. आम्ही आठ दिवस
मला सांगा, तुम्ही ज्या पद्धतीने इथं काम करताय, अजून इतर साई भक्त जे आहेत ज्यांचा कोणाचा पहिला वर्ष असतोय, दुसरा वर्ष असतोय, त्यांची देखील साथ चांगल्या पद्धतीने लाभते का तुम्हाला?
हा आहे. चांगल्या पद्धतीने त्यांची साथ आहे, ते आहेत म्हणून आम्ही आहोत.
बरं साईराम, आज जेवणामध्ये काय काय असेल? म्हणजे चवळीची तर भाजी आपण बघितलेली आहे, पण आणखी काय काय असणार आहे?
हा, आणखी काय, भात आहे, भाजी आहे, मिरची, पापड, लोणचा, हे सगळे पदार्थ आहे. करतो संध्याकाळी जास्त.
बरं मला हे सांगा, कधी साई भक्तांनी तुमच्याकडे स्वतःहून तक्रार केली आहे का आज जेवण चांगलं नाही म्हणून असं वगैरे?
नाही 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 नाही, कधीच कोणी नाही सेवा केली आजपर्यंत.
बरं, हीच तर खासियत आहे उरण ते shirdi पदयात्रेची की कधीच अन्नाला खोट काढलेले नाही आहे, तर अन्न तितक्या चांगल्या दर्जाचं झालंय.
आजपर्यंत काय नाही कोणी तक्रार केली.
हे माझा प्रत्यक्ष अनुभव आहे. मी देखील सोळा वर्ष या दिंडीमध्ये आहे. दिंडीतला नाश्ता असू द्या, दिंडीचं जेवण असू द्या, सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना अगदी नियोजित असतात. उत्तम सुगरणीचा स्वाद असणारं जेवण जर कुठं खायचं असेल घर सोडून तर उरण ते shirdi पदयात्रेमध्ये आमच्या या साई भक्तांकडून. मला वाटतं या बाजूला वरणाची डाळ असावी.
ओम साईराम. उरण ते shirdi पालखी पदयात्रेचा यंदाचा तेवीसवा वर्ष आहे आणि या तेवीस वर्षात आम्हाला पदयात्रेला सर्वात महत्त्वाची आणि मोलाची सेवा देत असतील तरी आमचे आचारी लोक, जे उरण तालुक्यातील वशिनी गावच्या या एकाच गावचे जवळ तीस पस्तीस आचारी लोक आमच्यासाठी वेळेवर उत्तम महाप्रसाद, चहा, नाश्ता या सर्व हे सर्व प्रकारचे ते वेळेवर आम्हाला आमच्यासाठी उपलब्ध करून देतात. त्यांचे मोलाचे सहकार्य, विनामूल्य सेवा ही ते आमच्या या पदयात्रेसाठी करत, करत असतात. त्यांच्यामुळे आम्हाला वेळेवर जेवण, नाश्ता मिळत असतो आणि त्यांचे
मग जेवणाची वेळ झालेली आहे आणि जेवणावर कोणकोणते पदार्थ आहेत. बाबांच्या पालखीजवळचं नैवेद्य या ठिकाणी आलंय आणि आता त्या नैवेद्याला दाखवलेला प्रत्येक जो प्रकार आहे, म्हणजे पापड असेल, भात असेल, लोणचं असेल, भाजी असेल, ते प्रत्येक ठिकाणी टाकून मग प्रसादीला आपण सुरुवात करणार आहोत. पुढं नका येऊ, हं.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
दिंडीचा प्रसाद कसा असतो
अ, दिंडीचा प्रसाद उत्तम असतो.
आणि
खरंच अ, त्या प्रसादामध्ये भाज्या वगैरे, भाज्या, भाकरी, भात अगदी खरोखर अ, मनाला भा भावून जातं. असं वाटतं की खरोखर अ, आपण जी दिवसभर आपण अ, जी चाल करतो त्याचं खरोखर आपल्याला भाग्याचं काम आहे ते. आणि प्रसादाचा लाभ एवढा उत्तम आहे की खरंच अ, समाधान वाटतो जेवल्यानंतर.
साई सेवकांबद्दल काय बोला, जे दिवसभर मेहनत करून आपल्याला जेवण देतात?
साई सा खरं खरंच जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खरोखर सकाळी नाश्ता, परत दुपारी लगेच त्यांचं जेवण, परत संध्याकाळी परत सहा वाजता आरती झाल्यानंतर परत नाश्ता, परत रात्री कसं मॅनेज करतात हे बाबां बाबांची खरंच कृपा आहे त्यांच्यावर. खरंच बघायला गेलं तर बाबांची त्यांच्यावर खूप कृपा आहे, तर ते मॅनेज होऊ शकतोय, नाही तर हे असं मॅनेज.
साई सेवकांची जी सेवा आजपर्यंत होते माझ्या माहितीनुसार का त्यांना आपण जे बोललेले शब्द कमीच होतील ह्या हिशोबाने त्यांच्यावर आशीर्वादाचाच हा एवढ्या साई भक्तांचा आशीर्वाद त्यांच्या पदरी माझ्या हिशोबाने त्यांच्याच पदरी मिळतं असाच आनंद मला वाटतो.
दिंडीमध्ये दिला जाणारा महाप्रसाद तुमच्यासाठी काय आहे?
दिंडीमध्ये जो महाप्रसाद मिळतोय तो असा प्रसाद मिळतोय का मना मनाला एवढा खुश होऊन जाते माणूस, आनंदित होऊन जाऊन ते तो प्रसाद एकदम हौशीने खातोय.
धन्यवाद साईराम.
साईराम.
मित्रांनो, आपल्यासोबत गेली कित्येक वर्ष रथवाले दादा आहेत. मी म्हणेन की व्यवसाय म्हणून त्यांनी कधीच आपल्या दिंडीमध्ये रथ आणला नाही. आम्हालाही त्यांचा स्वभाव मनापासून आवडला. एकंदर या दिंडीमध्ये दिला जाणारा जो महाप्रसाद आहे त्या महाप्रसादीबद्दल काय म्हणाल?
हे खूप छान असतो आणि अ, साईबाबाची वारी एक एक नंबरची वारी असते. त्याच्यामुळे व्यवसाय बघून कधीच अ, अ, बघितलं नाही याच्याकडे, एक वारी म्हणूनच बघतो. त्याच्यामुळे ओम साईराम.
तुम्ही बऱ्याच दिंड्यांमध्ये तुमचा रथ असतो, इतर दिंड्यामध्ये आणि आपल्या उरण ते शिर्डीमध्ये काय फरक जाणवतो?
हो, खूप फरक आहे. नियोजन त्यांचं एकदम नियोजन भारी असतं आणि अ, वारी एकदम छान.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम, दिंडीचा कितवा वर्ष आहे?
तिसरा साईराम.
तीन वर्ष कसा अनुभव घेतलाय?
खूप सुंदर. पहिल्या वर्षाला वाटायला न दोन दिवस झालेलं, खूप दमलेलो वाटा असं घरी जावा, पण माझ्या शिवभाऊ शिवभाऊ पुनाडे आहे, ताई सांगितलं अजून दोन दिवस काढून बघ, तुला अजून आनंद वाटेल. मग नऊ दिवस कसे गेले समजून आत नाहीत. पूर्ण वर्षी पूर्ण जो पण साई भक्त आहेत ना, त्यांचा प्रसाद महा साई भांड पब्लिक, त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटला. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी भांड साई
घरी प्रत्येक माणूस जेवतो, जरा मी तुम्हाला दररोज बघतो, तुम्ही भजनी करता आणि दररोज ज्यावेळेस महाप्रसाद सुरू होतो तुम्ही जेवण वाढण्यासाठी असता. या सेवेचा लाभ तुम्ही घेता असं मला वाटतंय. काय अनुभव एकंदर या सेवेचा?
अनुभव असा की आपण दहा दिवसासाठी जी सुट्टी करतोय ती कुठेही एकही क्षण वाया जाऊ देऊ नका, कारण ह्या दिवसांची तीनशे पासष्ट दिवस चातकाप्रमाणे वाट पाहायला लागते. हा दिवस गेला जर तर तो पुन्हा येणार नाही. आणि ही सेवा आहे ती बाबांची सेवा आहे आणि बाबा shirdi ला पण आहेत आणि इथं पण आहेत आणि ते प्रत्येक साई भक्तामध्ये आहेत. त्याच्यामुळं आपल्या हातून सेवा होणं हे गरजेचं आहे. म्हणजे ते आपल्या नऊ दिवसाचं महत्त्व काय आहे ते आपल्याला प्रत्येकाला समजलं पाहिजे, कारण हा दिवस पुन्हा येणं नाही. काही भक्तांना आपल्याला काही आयुष्यात अडीअडचण असेल ना, आपण मनोभावे सेवा करा बाबांची, आपल्या सर्व अडचणी बाबा पूर्ण करतील. आज अनुभव आहे, ज्या लोकांसाठी मागणी केली त्यांच्या अद्यापपर्यंत बाबांनी पुऱ्या केलेल्या आहेत. यावर्षी सुद्धा माझ्या आपल्या माणसांसाठी मागण्या आहेत आणि त्या बाबांच्या चरणी वाहणार आहेत. त्याच्यामुळं हा ध्येय ठेवा का दुसऱ्यासाठी जिजा तुम्हाला मागण्याची जरूरत येणार नाही. हा सर्वात मोठा अनुभव आहे. बोला ओम साईराम.
ओम साईराम. ओम साईराम.
ओम साईराम.
बरं, आपल्या दिंडीमध्ये बरेच पदयात्री तेवीस वर्ष चालत आहेत.
बरोबर.
आपल्या दिंडीची संख्या हजारच्या वरती गेली आणि ती खाली आली, हा चढ उतार सुरू आहे.
बरोबर.
पण तेवीस वर्ष ज्यांना निस्सीम सेवा केली ना, ते आपले जेवण बनवणारे साई सेवक. या साई सेवकांबद्दल काय म्हणाल?
बरोबर. आता ते एवढे स- जेवण एवढं सुंदर बनवतात ना, म्हणजे साईंचा प्रसाद त्याला तोडच नाही आहे. आपल्या घरा घरापेक्षा इथे जेवायला एवढी मजा येते, खूपच सुंदर, म्हणजे शब्दच नाही त्यांच्या सेवेसाठी.
त्यांच्या मेहनतीबद्दल?
दि आपल्या दिंडीला आज जवळपास तेवीस वर्षे झालेले आहेत. ह्याच्यात सर्वात मोलाचा वाटा म्हणजे आचार्यांचा. पहाटे दोन तीन वाजता उठून चाय ना चाय नाश्ता वगैरे वगैरे करून सर्व साई पदयात्र्यांची सेवा ते पूर्णपणे म्हणजे कशाचीच कमतरता भासत नाही. सर्वात बेस्ट बोलणं म्हणजे की घरच्या जेवणापेक्षा पदयात्रेमध्ये जेवण जेवण जेवताना असं वाटते की एक म्हणजे एकदम.
खरा सांगायचा बोलला तर आम्ही जे चालतो तेच खरे त्यांचीच मेहनत आहे, नाही तर आमची आमची चालणं तरी सगळी शक्य होणार नाही. कारण का वेळेवर उठणं, रातभर त्यां त्यांना संधी आपण लक्ष्मीवाडीला गेलो ना का सर्वजण करतो आणि त्यांना चार पावलं चालायला देतो बघा. कारण त्यांना ती जी मजा त्यांच्यात आहे ते आपल्यात सात दिवस का नऊ दिवस नसतो.
जेवण करून झाल्यानंतर तुम्हाला मी दिंडीची एक शिस्त देखील दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, की दिंडीची शिस्त कशी असते. केवळ पदयात्रा करणं हा दिंडीचा उद्देश नाही, तर इथे तेवीस वर्षामध्ये पदयात्रेने काय शिकवलं आहे आणि आयोजक जे कमिटी असते किंवा पदाधिकारी असतात यांच्याकडून प्रत्येक पदयात्रेला काय उपदेश दिले जातात, काय शिकवण दिली जाते, तर याचा संपूर्ण ब्लॉग तुम्हाला एका पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. श्री साई सेवा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांपासून त्या पदयात्रेचं नियोजन, संयोजन हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. आपण बघू शकतो पदाधिकाऱ्यांना देखील रांगेमध्येच जेवण करावं लागतं. मंडळाचे अध्यक्ष संदीप पाटील हे देखील रांगेतच महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. बरं साईराम, आपण पण आता रांगेतच महाप्रसादीचा लाभ घेणार आहोत. आता रांग छोटी झाली आहे, कारण मगासपासून बऱ्याच साई भक्तांनी महाप्रसादीचा लाभ घेतला आहे. तर आता आपण रांगेमध्ये जाऊ आणि महाप्रसादीचा लाभ घेऊ. नमस्कार साई भक्त हो, असा एकंदर प्रवास आपल्या साई सेवकांचा आपण या व्हिडिओमध्ये पाहिला आहे. आता मी देखील जेवायला बसलो आहे. मी म्हणेन की मी ज्यावेळेस घरी असतो ना, भाजीचं जेवण मला जात नाही, पण या नऊ दिवसांमध्ये मला नॉनव्हेज म्हणजे चिकन, मटन, मच्छी याची आठवण देखील होत नाही. माझ्याप्रमाणे इतर साई भक्तांना देखील त्याचाच तसाच अनुभव आहे. एकंदर काय, आपले जे साई सेवक आहेत जे आपल्यासाठी जेवण तयार करतात, थकलेले जे साई भक्त येतात त्यांना वेळेवर जेवण देणं, वेळेवर चहा, वेळेवर नाश्ता, या सगळ्या गोष्टी त्यांच्यामुळेच शक्य आहेत. तर अशा साई सेवकांना मी एकच प्रार्थना करेन की साईबाबांना की त्यांना उदंड दीर्घायुष्य लागो. तेवीस वर्ष त्यांना सेवा केलेली आहे, अशीच त्यांची सेवा पुढे पुढे होत राहो, ही मी त्यांना बाबांकडे त्यांच्यासाठी प्रार्थना करतोय. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? एक वेगळा विषय होता आज माझ्यासाठी, म्हणजे इतर वर्षी आपण त्यांच्याबद्दल माईकवर बोललो, पण पहिल्यांदा जगासमोर त्यांची गोष्ट मला आणून दाखवायची होती की ते कशा पद्धतीने मेहनत करतायत. तर तो आजचा दिवस होता. त्यांच्या सेवेसाठी एक लाईक अवश्य द्या, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम साईराम. धन्यवाद. उद्या भेटूया एका नव्या विषयासहित आपल्याच वारीमध्ये. पाहत रहा उरण ते शिर्डी मानाची पालखी.